श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायका राजा धिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी रहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी चरित्र सारामृत रूप हा श्री स्वामी समर्थांची पोथी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणेच हे खूप महत्वाचे आहे कारण स्वामींनीच त्या लोकांची निवड केलेली असते त्याबरोबरच महत्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी देखील भाग्य असावं लागतं सर्वच जण श्री स्वामी समर्थांची भक्ती करत नाहीत परंतु अशीच लोक श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात ज्यांना श्री स्वामी समर्थांनी त्यासाठी निवडलेलं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथ एकवीस अध्यायाचा ग्रंथ आपण पठन करत आहोत दररोज एक अध्याय आणि एका माळेचा जप अशा प्रकारे आपण पठन करत आहोत आणि आता आपण पंधरा अध्याय आपले पूर्ण झालेले आहेत एक ते पंधरा अध्यायाचा पूर्णपणे आपले पठन करून झालेले आहेत आता आपण श्रीस्वामी चरित्रसारामृतमधील सोळावाध्याय पठन करणार आहोत मित्र आणि मैत्रिणींनो ज्या लोकांनी श्रीस्वामी समर्थांची मनापासून भक्ती केली त्या भक्ताला श्रीस्वामी समर्थांनी नक्कीच अनुभव दिलेले आहेत श्रीस्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या लोकांचे अनुभव ऐकले तर काही लोकांचे अनुभव तर असे असतात की विश्वाससुद्धा बसत नाही की असे सुद्धा घडू शकते का परंतु श्रीस्वामी समर्थ आहेत ते साक्षात ब्रह्मांडाचे नायक आहेत त्यामुळे त्यांच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही जसे ते प्रत्येक भक्ताला म्हणतात की बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे त्याप्रमाणे श्रीस्वामी समर्थ हे प्रत्येक भक्ताच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात श्रीस्वामी समर्थ यांच्याच भक्तीचा एक भाग म्हणजे श्रीस्वामी चरित्र सारामृत चला तर मग आपण श्रीस्वामी चरित्रसारामृतमधील सोळावा अध्यायाला पठन करायला सुरुवात करूया या आधीचे व्हिडिओ ज्यांनी कोणी पाहिले नाहीत ते एक ते पंधरा श्री स्वामी चरित्र मधील अध्यायाचे श्रवण ज्या लोकांनी केले नाही त्यांनी आता जाऊन सर्व अध्यायाचे श्रवण करावे किंवा दररोज एक एक अध्याय आणि एका माळेचा जप अशा प्रकारे जरी श्रवण केले तरी देखील चालते मित्र आणि मैत्रिणींनो चला तर मग श्री स्वामी चरित्र सारामृतमधील सोळावा अध्याय पठन करायला घेऊया श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुर नमः नम श्रीकुलदैवताय नमः श्रीअक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्बयतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वादीत गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षम् एकनित्य विमलमचल सर्वाधिसाक्षिभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यने सुवंदन कथाटोपीच माला रहित त्रैलोक्य पालक, विश्वनायक भक्त भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि अध्याय सोळावा गणेशाय नम भक्तजन तारणार्थ यती रूपे श्री दत्त प्रगट होत अक्कलकोटी वास केला जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सूत ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील मुंबई प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदी होते नांदत निर्वाह करीत नौकरीने राजपूर तालुक्यातील इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे त्याच गावी तयांचे माता बंधू राहते मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांशी एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भावधरो मनी नवस केला जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईल हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले त्यांनी काढली एक युक्ती बोलावणी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही होता बट्टा लागेल आमच्या तेव्हा पंडित बोलले मला ही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असे ना तुम्ही व्यवहार व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक तुमचा हो मी मालक लिहून देतो पेढीवरी अपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगा वया पंडिताला मारवाडी आला नांदने आनंदे कोटी अक्कलकोटी आले स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने तेव्हा समर्थ तयांसी शिवराम मारुती आयसी नामे दिली दिली वर्गासी अनेक मंत्र दिदले पंडिता राम म्हटले गजानना शिवराम दिदले मारुती हरिभाऊस मटले तिघे केले एक रूप मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलाविले तिघांचे ती तीन श्लोक दिदले मंत्र म्हणून ते ऐका श्लोक गुरुर्ब्रमा गुरुर्विष्णू गुरुर्दैव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुबेन महा ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे तेव्हा तयांच्या आनंदाते पारावार नसेची दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रींनी दिदला तेव्हा तयांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ श्लोक आकाशात पतिततोय यथा गच्छति सगरम सर्वदेव नमस्कार सर्वदेव नमस्कार केशव प्रती गच्छती संतोषले त्यांचे मन जवळ घेऊन जवळ घेऊन एक मंत्र उपदोषिनी केले पावन तयांचे, श्लोक इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव इदमे शिव तीनशे रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी त्याचे काय करावे म्हणून विचारिले समर्थांते आईसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून त्यांच्या पादुका बनवणी येथे आणाव्या सत्वर काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग के अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया आज्ञा मिळता तयांसी आनंदी आले मुंबईसी हरिभाऊच्या मनासी ध्यास लागला स्वामींचा त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसांपर्यंत देखा पायी वागवी भक्त सका दिदला नाही ते हरिभाऊ एकदिनी समर्था सानिध्य येऊनी दर्शन घेऊनि श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले तो समर्थ त्याप्रती गेहून या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी ठेविला म्हणती तू मातास माझा सूत झालासी आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देयी सोडूनि छाटी खपनी जोळी समर्थे तयांसी दिदली ते घेऊन तया परिधान केली सत्वर आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करी म्हणती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधूनी राहावे जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार लोभ मोह अनुमात्र चित्तीत्वान धरावा आज्ञा आज्ञाय आयशी आनंद झाला मानसी सत्वर आले मुंबईसी साधु वेश घेऊनी असे हरिभाऊने काय केले ब्राह्मणांशी बोलाविले संकल्प करोनी ठेवला तुळशी घरावरी घरावळी हरिभाऊ घर लुटविता तारा नामी त्यांची कांता ती करी बहुत आकांता घेत उर कर अध्यापी स्वस्थ करा अंतर आपला हा विचार सोडून द्यावे प्राणप्रिया ऐशी तीएची उत्तरे ऐकून या स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तसे तिचे स्त्रीच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र ते दिदले शुभ्रवस्त्र परिधान करावया आत्मलिंग समर्थे श्रीस्वामी सुता ते दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठा माजी स्थापिल्या कामाटी पुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ गोसावी मठामाजी राहिले इति श्रीस्वामी चरित्रसारामृत नानाप्राकृत कथासमत सदाभाविक भक्तपरिशोध षोडशोअध्याय गोडहा श्रीरस्तु शुभम भवतु ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्रीस्वामी चरित्र मधील आपला सोळावा पूर्ण झालेला आहे आता आपण श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा एका माळेचा जप करूया चला तर मग आपण श्रीस्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्रीस्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्री स्वामी चरित्र सारामृतमधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद